नमस्कार. EPFOचा मोठा निर्णय, PFमधून आता घराच्या डाऊन पेमेंटसाठी निधी काढता येणार. घराचं स्वप्न आता केवळ स्वप्न राहता वास्तवात साकार होणार आहे. आजकालच्या धगधगीच्या आयुष्यात स्वतःचं एक छोटंसं पण सुंदर घर असावं असं स्वप्न जवळजवळ प्रत्येक नोकरदार व्यक्ती पाहत असतो. मात्र या स्वप्नाला वास्तवात आणताना पहिलाच अडथळा समोर येतो, म्हणजे डाऊन पेमेंट. बँकेला लोन मिळालं तरी सुरुवातीचं 10-20% रक्कम एकाच वेळी भरायची असते आणि ती जमवणं अनेकांसाठी कठीण असतं. मात्र आता या समस्येवर एक सोपा आणि दिलासादायक उपाय समोर आलाय. EPFO कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनाच्या नव्या निर्णयामुळे. ही बातमी तर आपण पूर्ण बघणारच आहोत. त्याआधी जर तुम्ही चॅनलवर आपल्या नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि ही माहिती तुमच्या मित्रापर्यंत शेअर करा, कारण घर घेणं आता थोडं सोपं झालंय आणि ही बातमी प्रत्येक घराच्या शोधात असणाऱ्यांपर्यंत पोहोचली पाहिजे. तर EPFOचा निर्णय काय आहे? EPFOने जाहीर केलेल्या नव्या नियमानुसार आता कर्मचारी त्यांच्या PF खात्यातून घराच्या डाऊन पेमेंटसाठी निधी काढू शकतात. म्हणजेच घर खरेदी करताना आता PFमधला काही हिस्सा वापरणं शक्य होणार आहे आणि तेही अगदी 90%पर्यंत. हा बदल म्हणजेच केवळ एक आर्थिक सवलत नव्हे, तर हजारो लोकांसाठी एक नवा आशेचा किरण आहे. हा निर्णय का महत्त्वाचा आहे? डाऊन पेमेंटची अडचण मिटेल. घर खरेदी करताना सुरुवातीची मोठी रक्कम ही अडचण असते. आता ती PFमधून काढता येणार असल्याचे अनेकांचे स्वप्न साकार होणार आहे. पगारातून प्रत्येक महिन्याला PFमध्ये रक्कम जाते, पण ती रिटायरमेंटपर्यंत वापरली जात नाही आणि ती रक्कम गरजेच्या वेळी वापरण्याची मुभा मिळाली आहे. जास्त लोक घर घेतील म्हणजेच घरांची विक्री वाढेल आणि त्यामुळे रिअल इस्टेट क्षेत्रालाही सकारात्मक परिणाम होणार आहे. तर कोण काढू शकतं PFमधून रक्कम? अटी आणि पात्रता. EPFOकडून काही अटी निश्चित करण्यात आल्या आहेत. या अटींची पूर्तता केल्यास तुम्ही PFमधून निधी काढू शकता. तुमचं PF खातं किमान 3 वर्षे जुने असणे आवश्यक आहे. तुम्ही घर खरेदीसाठी किंवा बांधकामासाठी रक्कम काढत आहात हे स्पष्ट असावं. 90%पर्यंत रक्कम तुम्ही काढू शकता, पण यासाठी काही दस्तऐवजांची पूर्तता करावी लागेल. घर विकत घेणारी व्यक्ती PF खात्याचीच असावी किंवा सहमालकी असावी. EPFOचा सल्ला, रक्कम काढताना काय काळजी घ्यावी? जरी आता PFमधून पैसे काढण्याची मुभा मिळाली असली तरी EPFOने यासंदर्भात महत्त्वाचा सल्ला दिला. तुमच्या रिटायरमेंट फंडला कधीही दुर्लक्ष करू नका. घर घेणं गरजेचं असेल तरी भविष्यासाठी आर्थिक सुरक्षितता ही त्याहून महत्त्वाची आहे.
म्हणूनच रक्कम काढताना योग्य नियोजन करा. फक्त गरजेपुरतीच रक्कम काढा. घराच्या बजेटला आढावा घ्या आणि मगच निर्णय घ्या. घर खरेदीची प्रक्रिया सुरू कशी करायची? EPFOच्या नियमानुसार घर खरेदीसाठी PFमधून निधी काढायचा असेल तर पुढच्या गोष्टी करणं आवश्यक. फॉर्म 31 EPFOकडे सबमिट करावे लागेल. घर विक्रेत्यांचे डिटेल्स आणि डॉक्युमेंट्स द्यावे लागतील. EPFOकडून वैधता तपासली जाईल आणि मग रक्कम तुमच्या घराच्या डीलरला थेट पाठवली जाईल. काही वेळा खात्यावरही जमा होऊ शकते. याचा फायदा होणार कुणाला? ज्या व्यक्तींना पहिलं घर घ्यायचं आहे, जे स्वतःच्या गावात किंवा शहरात स्थायिक व्हायचं स्वप्न पाहतात, जे सतत भाड्याच्या घरात राहतात आणि विशेष मध्यमवर्गीय नोकरदार वर्गाला. EPFOचा हा निर्णय एक नियम बदल नाही, तर तो लाखो कुटुंबाच्या जगण्याचा एक मोठा बदल घडवणारा टर्निंग पॉईंट ठरू शकतो. जर खरेदीचे स्वप्न आता थोडे सहज साकार होतील, मात्र त्याचवेळी आर्थिक नियोजनही तितकंच महत्त्वाचं आहे. तुमचं PF खातं 3 वर्षाचं झालंय का? मग आजच माहिती घ्या आणि तुमचं स्वप्न प्रत्यक्षात आणा. ही माहिती उपयुक्त वाटली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशाच उपयुक्त आणि विश्वासार्ह बातमी आम्ही तुमच्यासाठी आणतच राहणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.